नमस्कार, आपण बघत आहात Star 9 marathi. बातमी आहे उमेद महाराष्ट्र राज्य जीवोन्नती अभियान. महाराष्ट्र जीवोन्नती अभियान उमेदचे कर्मचारी यांचे काम बंद आंदोलन. उद्या देणार तहसीलदार उमरखेड यांना निवेदन.
नमस्कार. उमेद महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी संघटनेमार्फत आम्ही आजपासून 3 तारखे, आज 3 तारीख आहे, 3 तारखेपासून महाराष्ट्रभर काम बंद आंदोलन करत आहोत. आमच्या संघटनेमार्फत उद्या 4 तारखेला तालुकास्तरीय महिला मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. महिला मेळाव्याच्या संदर्भातून आमच्या ज्या मागण्या आहे, प्रलंबित मागण्या, मागच्या आम्ही 2-3 वर्षापासून सतत शासनाला वेगळ्या निवेदन किंवा मग मोर्चा माध्यमातून शासनाला सांगत आहोत आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी, पण आम्हाला कुठलाही रिस्पॉन्स नाही, कुठल्या प्रकारची आमच्याकडे आमच्या मागण्या मान्य करण्याचं शासन कुठल्या स्तरावर हालचाली दिसत नाही. त्यामुळे आम्ही 3 तारखेपासून आंदोलन करत आहोत शासन आणि त्या 4 तारखेला तालुकास्तरीय महिला मेळावा, तसेच 6 तारखेला आम्ही राज्यस्तरीय महिला मेळावा घेत आहोत. त्यामध्ये जळगावला आम्ही महिला मेळावा घेत आहोत. नाही, आम्ही सतत शासनाला या संदर्भात शासनाकडे आम्ही पाठपुरावा करत राहू आणि आम्ही मागण्या मान्य करण्यासाठी सतत याच प्रकारचे लोकशाही मार्गाने आंदोलन करत राहू.